शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या BL Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता BL Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर 7507354521. धन्यवाद.
साकूर येथील पीडित अल्पवयीन मुलीवर अत्याचार घटनेतील पीडित कुटुंबावर दबाव आणणाऱ्या व्यक्तींवर गुन्हे दाखल करा व या घटनेतील तपासी अधिकारी बदला, अशी मागणी पीडित मुलीच्या पित्याने केली आहे. राजकीय पुढाऱ्यांचा माझ्या कुटुंबावर व पोलिसांवर दबाव आहे, असाही त्यांनी आरोप केला आहे. माझ्या कुटुंबावर दबाव आणणाऱ्यांवर गुन्हा दाखल करा, अशीही त्यांनी मागणी केली आहे. संगमनेर तालुक्यातील साकूर परिसरातील एका शेतकऱ्याच्या 15 वर्षीय अल्पवयीन शाळकरी पाल्यासोबत 29 फेब्रुवारी रोजी अमानवीय दुष्कर्म घडले. साकूर गावातील गजबजलेल्या ठिकाणच्या रुबाब पान शॉप दुकानात एका नराधमाने साथीदारांच्या मदतीने बळजबरी अत्याचार केला. या गंभीर घटनेनंतर तिच्या कोवळ्या मनावर आघात झाला. भेदारलेल्या परिस्थितीत तर समाजात इज्जत गेली. या कारणाने त्याच्या अल्पवयीन मुलीने विषारी औषध सेवन करत कोवळ्या वयातच आपली जीवनयात्रा संपवली. ही घटना एका शेतकरी पित्याचे हृदय पिळवटून टाकणारी आहे. या घटनेबाबत 5 जणांवर घारगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु हे प्रकरण मिटवण्यासाठी राजकीय पुढारी पीडित शेतकरी कुटुंबावर व पोलिसांवर दबाव आणत आहे, असा आरोप केला गेला आहे. घारगाव पोलिसांकडून तपास काढून घ्यावा तर माझ्या कुटुंबावर दबाव आणणाऱ्या व्यक्तींवर गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी पीडित अल्पवयीन मुलीच्या शेतकरी पित्याने संगमनेर विभागाचे पोलीस उपअधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या दरम्यान पीडित अल्पवयीन मुलीच्या पित्याने संगमनेर विभागाचे पोलीस उपअधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की त्यांच्या अल्पवयीन मुलीवर झालेला अत्याचार व त्यानंतर तिच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या आरोपींवर घारगाव पोलीस स्टेशनला गंभीर गुन्हे दाखल झालेत. परंतु या घटनेतील काही आरोपी फरार आहेत. तर या घटनेत सहभागी असलेले आरोपी केवळ चौकशी करून सोडून दिले गेले आहेत.
सदर अमानवीय दुष्कर्म घटनेचा तपास करणारे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांनी सुरुवातीपासून तपासात हलगर्जीपणा दाखविल्याने त्यांच्यावर पीडित कुटुंबाचा विश्वास राहिला नाही. तर घटना घडल्यानंतर गुन्हा दाखल करून घेण्यास त्यांनी विलंब केला पाहता यातून आरोपींना मदत करण्याची भूमिका स्पष्ट होते, असाही त्यांनी आरोप या निवेदनाद्वारे केला आहे. यातील काही आरोपी केवळ चौकशी करून सोडून दिलेत, तर आरोपींनी दिलेल्या माहितीनुसार तपास न केला, तसेच यापूर्वी अशा घडलेल्या घटना राजकीय दबावातून मिटवण्यात आल्याची माहिती आरोपींनी देऊन सुद्धा संबंधित व्यक्तींवर कारवाई न करण्याची घारगाव पोलिसांच्या भूमिकेने पीडित कुटुंबाला न्याय मिळेल असे त्यांना वाटत नाही. पीडित शेतकरी कुटुंब अद्यापही संकटाच्या वातावरणात असताना साकूरमधील काही राजकीय पुढारी पीडित शेतकरी कुटुंबावर तसेच पोलिसांवर दबाव आणून तपासाला अडथळे निर्माण करत आहेत. ही बाब अतिशय गंभीर असून यामुळेच यापूर्वीच्या घटना उघड करण्यास अडचण निर्माण होत आहे. या गंभीर गुन्ह्याची सर्व पार्श्वभूमी लक्षात घेऊन सदर गुन्ह्याचा तपास घारगाव पोलिसांकडून काढून घ्यावा, तसेच पीडित शेतकरी कुटुंबावर दबाव आणणाऱ्या व्यक्तींवर गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी पीडित अल्पवयीन मुलीच्या पित्याने निवेदनाद्वारे केली आहे. तसेच या घटनेतील आरोपींनी यापूर्वी केलेल्या अशाच घटना स्थानिक राजकीय दबावामुळे मिटल्याची माहिती पोलीस तपासात पुढे आली आहे. त्या व्यक्तींनाही सह आरोपी करून कारवाई करण्यात यावी, अशी मागणी पीडित अल्पवयीन मुलीच्या शेतकरी पित्याने निवेदनाद्वारे केली आहे. तर सदरचे निवेदन संगमनेर विभागाचे पोलीस उपाधीक्षक यांच्याकडे देण्यात आलंय. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Sangamner.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.